लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चीनमध्ये आढळलेल्या ह्युमन म्हणजेच मानवी HMPची दोन प्रकरणे इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चनं कर्नाटकमध्ये शोधून काढलेली आहे. यानंतर सोशल मीडियावर सुरू झालेल्या विविध चर्चा पाहता Mumbai महानगरपालिका प्रशासनानं मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. मात्र केंद्र सरकारकडून विषाणू चाचणीबाबत कोणत्याही सूचना न मिळाल्यानं परदेशातून येणाऱ्या नागरिकांची विमानतळावर कोणतीही चाचणी केली जात नाही, अशी बाब समोर आलेली आहे. चीनमध्ये आढळून आलेल्या HMP अहवालाबाबत चिंतेचं कारण नाही, याबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचे वातावरण निर्माण करण्याची गरज नाही, असा दावा Mumbai महापालिका प्रशासनानं केलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं राज्यातील श्वसनाच्या संसर्गाच्या आकडेवारीचे विश्लेषण केलेलं आहे. वर्ष 2023च्या तुलनेत डिसेंबर 2024मध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. तथापि खबरदारीचा एक भाग म्हणून नागरिकांनी श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सूचनांचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलेले आहे. Mumbai हे अवाढव्य लोकसंख्येचं शहर आहे. येथे अतिदाटीच्या हजारो वसाहती आहेत. दररोज लाखो नागरिक लोकलने ये जा करतात. त्यामुळे एकाला जरी सध्या सर्दी खोकल्याची लागण झाली तर तो मोठ्या प्रमाणात पसरतो, असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे Mumbai महानगरात या विषाणूचा संसर्ग होऊ नये याची खबरदारी घेणं आवश्यक असल्याचं मत अनेक डॉक्टर व्यक्त करत आहेत. मनपा आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की लोकांनी घाबरून न जाता पुरेशी काळजी घेतली तर चीनमध्ये वाढलेल्या या विषाणूचा सहज मुकाबला करता येईल. तर आजारी लोकांशी हस्तांदोलन टाळा, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर करू नका, आजारी लोकांशी जवळचा संपर्क साधू नका, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नये, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे टाळा. तर जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरनं झाकावे. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरनं आपले हात वारंवार धुवावेत. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहावे. भरपूर पाणी प्यावे आणि पौष्टिक खावे. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्यावी, असे आवाहन करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Mumbai.